नमस्कार मित्रांनो, आपण बघणार आहोत मी तुमचा मित्र Dipak dombale. Dipak dombale या यूट्यूब चॅनेलवर पीक पाणी कसे करायचे. पंधरा तारीख शेवटची आहे, पंधरा जानेवारी. अद्याप लोकांना माहीत नाही कशी पीक पाणी करायचं. अतिशय सोपं आहे, आपण बघणार आहोत स्क्रीनवर. आपण पहिल्यांदा ई पीक पाणी हा ई पीक पाणी <clears throat> app download करून घ्यायचं. ह्यात जायचं. आता सरळ बघा, आता माझं इथं मी म्हणजे माझं ॲपमध्ये नोंदणी केली आहे. ओ टी पी येऊन जसं आपण इतर ॲप करतो तसंच आहे. आता पीक पिकाची माहिती नोंदवा ह्या त्याचा आहे. आता इथं माझं खाते क्रमांक, नाव Dipak dombale आलं आहे, तारीख आली आज दहा. आता खाते क्रमांक निवडणार मी, ह्यो तेहतीस पंचावन्न खाते क्रमांक आहे. आता मी गट नंबरमध्ये उभा आहे, तो गट नंबर आहे माझा सातशे चौदा. सिलेक्ट केला, सिलेक्ट केला की नऊ पॉईंट बारा म्हणजे नऊ गुंठाचं क्षेत्र आहे. हंगाम रब्बी हंगाम चालू आहे आता. आणि पिकाचं वर्ग हे करायचं, हे काय करायचं, मिश्र पीक, मिश्र पीक किंवा बहुपीक घ्यायचं. आणि ह्यात आता क्षेत्र भरायचं झिरो पॉईंट, इथं प्रॉब्लेम येतो क्षेत्र बसलं नाही तर वर दिलं आहे बघा नऊ पॉईंट बारा, मग काय नऊ झिरो पॉईंट झिरो नऊ. आता लागवड साधारण मी किती डिसेंबरच्या वीस तारखेला वांगी लावलीत, हे केलं आहे. आता इथं काय निवडायचं आहे पीक, मुख्य पीक. आता इथं काय वांगे आहेत, वांगे किंवा मिरची, आपण मिरची निवडू. आता ही मिरची निवडल्यामुळं मिरची आली इथं. आता वांगी आणि मिरचीचा प्लॉट आहे आपला इथं. आता मिरची निवडली आणि खाली शिमला मिरची, ढोबी मिरची, शिमला मिरची आपली. आणि खाली नऊ क्षेत्र लागवड घेतला. आता दुय्यम पीक हंगाम इथं एक भरायचं, रब्बी करायचं. ह्यात काय करणार आहे आपण आता, पिकाचं क्षेत्र भरायचं आहे. जलसिंचन पद्धत आहे आपली, विहीर सिंचन, प्रवाहित सिंचन. आता किमान दुय्यम एक पीक भरणे अनिवार्य आहे, म्हणजे एक पीक इथं ही दुय्यम पीक एक राहिले आपलं. काय राहिले यातलं, पिकाचं नाव निडवा ही राहिले. आता इथं सर्च मारलं तरी येतं किंवा निवडायला लागतं. आता एक गटाचं ज्वार आहे, ते ज्वारीचा फोटो घेऊ आपण. ज्वारी आहे, ज्वारी, वांगी आणि मिरची आहे, असं आहे. मग इथं आता आता क्षेत्र टाकायचं. तारीख कधी ज्वारीला साधारण नोव्हेंबरच्या एक सात तारखेला पेरल्या.
तारीख पण आली. आता काय करायचं, पुढे जायचं. तरी किमान एक म्हणजे ह्यातलं काय तर राहिलं की असं येतं बघा, क्षेत्र राहिले, त्यामुळं ते झिरो पॉईंट झिरो पाच टाकू, कमी टाकायचं. वर नऊ टाकल्यामुळे इथं कमी येणार आहे क्षेत्र. पुढे जा म्हणायचं. पुढे गेल्यानंतर आता बघा आमचा गट नंबर आला सातशे चौदा. पहिलं कसं कुठं पण आपण पीक पाणी नोंद करू शकत होतो, पण आता काय ह्या गटातही जावं लागतं. आता सातशे चौदा म्हणजे इथं नकाशा झाला बघा. आता पुढे जा, पुढे झालं छायाचित्र एक. आता आपण काय केलं, मिरची घेतलेली बघा. आता ही मिरचीचा प्लॉट आपण बेडनं मिरची केली नाही, मिरची फोटो घेतला, अपलोड करायचे. आता दुसऱ्या छायाचित्रात आपण ज्वारी निवडलेली, मग हे आता ज्वारीचं हे करायचं आहे. हे काय ज्वारी आहे इथं, ज्वारीचा फोटो काढला आपण, ज्वारीच काढला, डन केलं. आता हे काय करायचं, निवडलेलं सर्वे व गट क्रमांकाच्या शहात्तर मीटर म्हणजे आपण तिथंच गटा गटामध्येच पाहिजे, इथं डन म्हणायचं. अशी माहिती येणार. पीक पाणी दहा, गट क्रमांक हे सगळे कुठलं कुठलं लावलं इथं फोटो येणार. वरील पिकाची माहिती योग्य व अचूक भरली असल्याची घोषित करायची आणि पुढे जा म्हणायचे. झालं, अतिशय सोपं आहे. आणि हीच लोकांना म्हणजे ही लागणारी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे पीक पाणी. झालं. आणि परत आपण बाहेर घेऊन अपलोडसुद्धा करू शकताय. झालं अपलोड, कुठलीच आढळली नाही. आणि पीक माहिती इथं बघतोय आपण शकतो, पिकाची माहिती पहा. मग अशी मी दोन गट लावले ते, आता सातशे चौदा लावला आणि मग अशी आठशे तीन आमचा सातेवाडी कॉर्नरचा लावला. अतिशय.